Welcome to Neeti Katha Kids.
एका हिरव्यागार बागेत छोटू मुंगी राहत होती. तिला आकाशाला स्पर्श करण्याची खूप इच्छा होती, पण ती खूप घाईघाईने काम करत असे. एके दिवशी तिने आकाशाला पाहिले आणि तिला एक मोठा पर्वत दिसला. तिला वाटले, मी या पर्वतावर चढून आकाशाला नक्कीच स्पर्श करेन.
तिने लगेच धावायला सुरुवात केली, मोठ्या उड्या मारत होती. पण थोड्याच वेळात ती एका खडकावरून घसरली आणि खाली पडली. तिला खूप निराशा झाली.
तिने पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळेस तिला एक मोठा गवताचा ढिगारा आडवा आला. ती एकटीच होती आणि तिला खूप थकल्यासारखे वाटले. दूरवर आकाश अजूनही खूप उंच दिसत होते. उंच गवताच्या ढिगाऱ्यात अडकून ती घाबरली. तिला वाटले, मी कधीच आकाशाला पोचू शकणार नाही. तिच्या मनात अपयशाची भीती दाटून आली. अचानक तिला आठवले की तिची आई नेहमी म्हणायची, मोठी स्वप्ने पहा, पण दररोज थोडे थोडे काम करा. तिला समजले की घाई करण्याऐवजी हळूहळू सातत्याने प्रयत्न करणे महत्वाचे आहे.
तिने आता छोट्या छोट्या पावलांनी हळूहळू पण न थांबता गवतामधून मार्ग काढायला सुरुवात केली. प्रत्येक पाऊल टाकताना तिला हलके आणि शांत वाटत होते.
काही दिवसांनी ती पर्वताच्या माथ्यावर पोहोचली. आकाशाला स्पर्श करणे शक्य नव्हते, पण ती उंच ठिकाणाहून सुंदर जग पाहू शकली. मोठी स्वप्ने पहा, पण दररोज थोडे थोडे काम करा.
Like, share and subscribe for more stories.